धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर, गळा बांधोनिया दोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. हृदय बंदी खाना केला, हृदय बंदी खाना केला. आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंद खाना केला, आत विठ्ठल कोंडीला. हृदय बंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. आ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. शब्दे केली जडाजोडी, शब्दे केली जडाजोडी. विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. सोहम शब्दाचा मारा केला, सोहम शब्दाचा मारा केला. विठ्ठल काकू लती आला, विठ्ठल काकू लती आला. सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला, विठ्ठल काकुलती आ धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. जनी म्हणे बा विठ्ठला, जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सांडी मी तुला, जीवे न सोडी मी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला, जीवे न सोडी मी तुला.
धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर, गळा बांधूनिया दोर. धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर.